सोलापूर जिल्ह्यातील लाडक्या बहिणींचा कौल ठरणार महत्त्वाचा. जिल्ह्यातील अक्कलकोट, बार्शी, मोहोळ, सोलापूर शहर उत्तर, माळशिरस या 5 विधानसभा मतदारसंघात प्रामुख्याने दुरंगी लढत झाली आहे. यातील शहर उत्तर मतदारसंघ वगळता उर्वरित सर्वच मतदारसंघात 2 लाखाहून अधिक मतदान झाले आहे. त्यामुळे अक्कलकोट, बार्शी, मोहोळ व माळशिरस या मतदारसंघातील महायुती व महाविकास आघाडीच्या उमेदवारांमध्ये जो उमेदवार 70 ते 80 हजार मते घेईल तोच आमदार असे समीकरण मतदानाच्या आकडेवारीतून दिसत आहे. महायुतीच्या विद्यमान आमदारांना या निवडणुकीत महिलांची वाढलेली 1.75 लाख मते आपल्याला विजयात मैलाचा दगड ठरतील असा विश्वास आहे. विधानसभेपूर्वी सोलापूर जिल्ह्यात शहरमध्ये वगळता उर्वरित 10 मतदारसंघातील आमदार महायुतीचेच होते, पण यंदा शहरमध्येची जागा भाजप जिंकेल अशी स्थिती आहे. त्यामुळे 11 पैकी 11 जागा महायुतीच्या येणार का? सर्वच मतदारसंघातील विद्यमान आमदारांचा मी पुन्हा येईनच हा शब्द खरा ठरणार आहे का? याची खात्रीशीर उत्तरे अद्याप कोणाकडेही नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. पण अक्कलकोटमध्ये 12, बार्शीतून 20, मोहोळमधून 10, शहर उत्तरमधून 20 आणि माळशिरसमधून 12 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तरी देखील या मतदारसंघातून आमदार होण्यासाठी यावेळी उमेदवारांना किमान 70 हजाराहून अधिक मते घ्यावीच लागतील हे निश्चित आहे. कारण तेथे उमेदवार जरी जास्त असले तरी प्रमुख लढती दुरंगीच झाल्या आहेत.